नमस्कार, मी समर्थ कशाळकर. B News आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. हद्दवाढीच्या मागणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यावेळी 25 जूनला Kolhapur बंदची हाक. गनिमी काव्यानं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या पुतळ्यांना काळं फासण्याचा हद्दवाढ कृती समितीचा इशारा. राज्यात विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा स्वबळावर लढवण्याची भाजपची मानसिकता, खासदार dhananjay mahadik यांची माहिती. तर Kolhapur दक्षिण उत्तर विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्यातील विधानसभेच्या सर्व जागा पक्षचिन्हावर लढवण्याची भाजप कार्यकर्त्यांची मागणी. लग्न जमत नसलेल्या शेतकरी पुत्रांना सरकारनं 5 लाख रुपये स्त्रीधनापोटी द्यावेत, तसंच नवविवाहित जोडप्यांना 25 लाख रुपयांचं प्राधान्यानं कर्ज वाटप करावं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ठराव. दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार तर दोघे गंभीर जखमी. इचलकरंजी शिरढोण मार्गावर झाला अपघात. आणि आभासी दुनियेच्या चक्रव्यूहात अडकली तरुणाई. सोशल मीडियामुळे शिक्षण करिअरचं होतंय नुकसान. सोशल रील्सच्या मोहापायी अनेक तरुणांचं जीवन धोक्यात.